मराठा समाजाला सर्व काही आपण दिलं, पण मतं मराठा आरक्षणाला विरोधी करणाऱ्यांच्या पारड्यात गेली: देवेंद्र फडणवीस. आपली लढाई तीन पक्षांविरोधात नव्हती, तर त्यांनी तयार केलेल्या नॅरेटिव्ह विरोधात होती. त्यामुळे राजकीय गणितात आपण कमी पडलो, असं राज्याचे उपमुख्यमंत्री आणि भाजप नेते देवेंद्र फडणवीस म्हणाले. विशेषतः मराठवाड्यातील निकालाचं मला आश्चर्य वाटतं. मराठा समाजामध्ये केलेल्या नॅरेटिव्हमुळे ज्यांनी एकोणीसशे ऐंशीपासून मराठा आरक्षणाला विरोध केला त्यांच्याच पारड्यात मतं गेली, असंही ते म्हणाले. लोकसभा निकालाच्या पार्श्वभूमीवर आज भाजपची महत्त्वपूर्ण बैठक भाजपच्या दादर येथील वसंत स्मृती पक्ष कार्यालयात झाली आणि त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव आजच्या बैठकीत मांडण्यात आला. तसेच राज्यातील विधानसभा मतदारसंघातील कामगिरीचा आढावा यावेळी घेतला गेला.
पक्ष फोडाफोडी वगैरे त्याच्यावरही पुढे सांगतो, आकडेवारीतनं सांगतो. खरं म्हणजे ते सत्य नाही आहे. उलट जर त्यांच्या यशाचं आपण डिसेक्शन केलं तर त्यांना कुठे मतं मिळाली आणि कुठे नाही मिळाली यातनंच हा नरेटिव्ह किती फोल आहे हे आपल्या लक्षात निश्चितपणे येईल. त्यासोबत विशेषतः मराठवाड्यामध्ये खरं म्हणजे मला अतिशय आश्चर्य वाटलं, नरेटिव्ह तयार केला मराठा समाजाचा. आता बघा, हे देखील आश्चर्य आहे की नाही, मराठा समाजाला दोन्ही वेळी आरक्षण आपण दिलं. मराठा समाजामध्ये त्या ठिकाणी सारथी सारखी संस्था असेल, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल, फी सवलतीची योजना असेल, हॉस्टेलची योजना असेल, स्वाधारची योजना असेल, या सगळ्या गोष्टी या आपल्याच काळात झाल्या. आणि असं सांगितलं जातं आपल्याला की मराठा समाजाचा फटका पडला आणि ज्यांनी एकोणीसशे ऐंशी पासनं मराठा आरक्षणाला विरोध केला, ऐंशी पासनं ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला त्यांच्या पल्ल्यात मतं गेली, त्यांच्याकडे मतं गेली. याचा अर्थ काय? याचा अर्थ एवढाच आहे की हे पण टिकणार नाहीये, हाही बुद्धिभेद टिकणार नाहीये. हा जो काही नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न झाला आणि काही प्रमाणात यशस्वी झाले, फार मोठ्या प्रमाणात झाले असं नाही, कारण मोठ्या प्रमाणात जर यशस्वी झाले असते तर त्रेचाळीस टक्के मतं भाजपला मिळाले नसते. हा आपला जो मतदार आहे तो जर सगळा गेला असता तर चौवेचाळीस टक्के मतं आपल्याला मिळाले नसते. किंवा एकूण जर आपण दोन हजार एकोणीसच्या मतांशी भाजपाचंच कंपॅरिझन केलं तर आत्ताच बावनकुळे साहेबांनी सांगितलं की आपले प्रत्यक्ष मतं हे त्यापेक्षा वाढले आहेत आणि टक्केवारीचा विचार केला तर एक टक्का आपले कमी झाले, त्यापेक्षा जास्त मतं आपले दोन हजार एकोणीस पेक्षा कमी झालेले नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.